धनवान नको न बलवान नको, धनवान नको न बलवान नको, मला ज्ञानी नवरा पाहिजे, मला गुणी नवरा पाहिजे, मला ज्ञानी नवरा पाहिजे, मला गुणी नवरा पाहिजे. गरिबी ज्याच्या घरी असली जरी, महाल माडी नसली तरी, गरिबी ज्याच्या घरी असली जरी, महाल माडी नसली तरी, धमविचारी असला पाहिजे, निर्व्यसनी असला पाहिजे, धमविचारी असला पाहिजे, निर्व्यसनी असला पाहिजे. ए आई, मला ज्ञानी नवरा पाहिजे, मला गुणी नवरा पाहिजे. धमाचा धम कार्य करणारा, धमाचं धम कार्य करणारा, धमाचं धम कार्य करणारा, भीमाचं भीम कार्य करणारा, मुखी जय भीम असला पाहिजे. जय भीम, मुखी जय भीम असला पाहिजे. मला ज्ञानी नवरा पाहिजे, मला गुणी नवरा पाहिजे. अन्याय अत्याचार होई जिथे, ए आई, खरोखर आज कुठे कुठे अन्याय अत्याचार होतात, ते अन्याय अत्याचार बंद झाले पाहिजे आणि धम्माच्या विचारानं वाढलं पाहिजे. म्हणून ती मुलगी काय म्हणते, अन्याय अत्याचार होई जिथे, धावून जाणारा असावा तिथे, धावून जाणारा असावा तिथे, रणी लढणारा असला पाहिजे, रणी लढणारा असला पाहिजे. मला ज्ञानी नवरा पाहिजे, मला गुणी नवरा पाहिजे, मला ज्ञानी नवरा पाहिजे. LG खंडारेचे गीत गाई, LG खंडारेचे गीत गाई, गीताद्वारे धम्म संदेश देई, गीताद्वारे धम्म संदेश देई, असा गायक असला पाहिजे. विठ्ठल दादा उमपरी, वामन दादा कर्डकपरी गायक असले पाहिजे, पण नालायक नसले पाहिजे. गायक असला पाहिजे, महागायक असला पाहिजे. LG खंडारेचे गीत गाई, गीताद्वारे धम्म संदेश देई, असा गायक असला पाहिजे. मला ज्ञानी नवरा पाहिजे, मला गुणी नवरा पाहिजे. धनवान नको ना बलवान नको, ए आई, मला ज्ञानी नवरा पाहिजे, मला गुणी नवरा पाहिजे, मला ज्ञानी नवरा पाहिजे, मला गुणी नवरा पाहिजे.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.